Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला खरं तर आपण सुरुवात करूयात. तर बघा मग, आज आहे आपला फ्री म्हणजेच मोफत ब्लाऊज क्लासचा 19वा दिवस. तर या 17-18 दिवसात आपण खूप काही महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहोत, खूप इम्पॉर्टंट गोष्टी शिकलेल्या आहोत आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत शिकताय, तर हे बघून मला खूप छान वाटतंय खरं तर. पण महत्त्वाचं म्हणजे आज मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये सगळ्यात आधी सांगते की आपण पहिल्या दिवसापासून 17-18 दिवसापर्यंत काय काय शिकलेलो आहोत, जेणेकरून पुढचं शिकण्यामध्ये तुमची लिंक लागेल. त्याचबरोबर जर एखादा टॉपिक तुमचा मिस झाला असेल तर तो कवर करता येईल कुठला क्लासच्या व्हिडिओमध्ये वगैरे. आणि सगळ्या पहिल्या दिवसापासूनच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या क्लासच्या व्हिडिओचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून ते व्हिडिओज तुम्हाला इझिली मिळतील. ठीक आहे. सो बघा मग आता हा जो काही क्लास आहे तर हा आपण अगदी बेसिक ते ॲडव्हान्सपर्यंत घेणार आहोत, म्हणजेच एकदम छोट्या छोट्या बेसिक गोष्टीपासून सुरुवात केलेली आहे. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या क्लासमध्ये आपण कुठल्या कुठल्या पद्धतीचे म्हणजेच कुठल्या कुठल्या पॅटर्नचे ब्लाऊज शिवणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त जर तुमची कुठली रिक्वायरमेंट असेल तर मला कमेंट करा, तर तो म्हणजे त्या प्रकारचा ब्लाऊजसुद्धा आपण ह्या क्लासमध्ये नक्कीच पूर्ण करूयात. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की क्लाससाठी कुठल्या वस्तू लागतात, वही, पेन, पेन्सिल, कातर कुठल्या पद्धतीच्या कशा वापरायच्या हे सुद्धा अगदी डिटेल सांगितलं, जेणेकरून पुढे शिकण्यासाठी तुम्हाला काहीच प्रॉब्लेम यायला नको खरं तर यासाठी. आणि त्यानंतर मी तुम्हाला पायाने मशीन कशी चालवायची हे देखील सांगितलं, कारण की बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत की त्या नवीनच क्लास शिकतायत आपले हे क्लासचे व्हिडिओज बघून. सो त्यांना मशीनसुद्धा चालवता येत नाहीये, दोरी कशी लावायची, बॉबिन म्हणजे काय, बॉबिन केस म्हणजे काय, मशीन पायाने कशी चालवायची, टीप कशी मारायची, टीप मारायची प्रॅक्टिस कशी करायची, तर हे सगळं सविस्तर आपण या क्लासमध्ये कव्हर केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यानंतर टेपची मेजरमेंट्स कशी घ्यायची हे देखील सांगितलं. तर बऱ्याचदा आपल्याला पाव, पाऊण, अर्धा इंच, 1.5 इंच, 2.5 इंच हे किती असतं हे लक्षात येत नाही आणि टेपची मापं हे न कळल्यामुळे आपल्या छोट्या मोठ्या पुढे कटिंग स्टिचिंग करताना चुका होऊ शकतात. सो त्यामुळे इम्पॉर्टंट टॉपिक आपण कव्हर केलेला आहे. एवढंच नाही तर कस्टमर आपल्याकडे दोन पद्धतीचे येतात, एक तर बॉडी मेजरमेंट किंवा एक ब्लाऊजवरून मापं. तर दोन्ही पद्धतीने कशी मापं घ्यायची ते देखील परफेक्ट हे सुद्धा आपण ह्या क्लासमध्ये घेतलेलं आहे. आणि फायनली आपला एक पूर्ण ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे, तो सुद्धा कटोरीचा. तर कटोरीचा टक्स तिरका जातो, शोल्डर उतरतं, ब्लाऊज ची फिटिंग व्यवस्थित येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेत कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करायचा तो सुद्धा आपण बिना अस्तरचा घेतला होता, कारण पहिलाच ब्लाऊज होता. सो खरं तर यामुळे तर हे सुद्धा आपण एकदम डिटेल बघितलेलं आहे. पायपिंग उलटी पडते तर ती कशी कट करावी, त्याचबरोबर कटिंग करताना आपली कटोरी तिरक्या कपड्यात म्हणजे नक्की कशा पद्धतीने ठेवावी, तर इतक्या छोट्या मोठ्या गोष्टीपासून संपूर्ण ब्लाऊज आपला कटिंग झालेला आहे. आणि मी लास्टला तुम्हाला फिनिशिंगच्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, जेणेकरून त्या जर फॉलो केल्या तर तुम्हाला फक्त ब्लाऊज स्टिच करणंच नाही तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित कसं स्टिच करावं तर हे देखील सहज लक्षात येईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे आपण जे काही चार्ट बघितलेले आहे कटोरी ब्लाऊजचे दोन, तर 28 पासून 50 साईजपर्यंत तुम्हाला कुठल्याही साईजची सहज कटिंग करता येईल. यासाठी मी तुम्हाला हे चार्ट सांगितले, कारण की मी कटिंग करताना 34 साईज घेतली होती, तुम्ही कुठलीही दुसरी घेतलेली असेल तर मग त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम यायला नको. गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, कटोरीचं माप कसं टाकायचं, कटोरी कितीने वाढवायची, तर ह्या सगळ्या गोष्टींचा चार्ट मी दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला ते चार्ट बघून परफेक्ट अशी कटोरी ब्लाऊजची 28 पासून 50 साईजपर्यंत परफेक्ट अशी म्हणजे न चुकता कटिंग कशी करावी हे सहज लक्षात यावं, कशा पद्धतीने मापे टाकावी. सो खास यासाठी इम्पॉर्टंट दोन चार्ट दिलेले आहे. आणि खरं तर ना तुम्ही माझ्याबरोबर खूप जण शिकताय, तर हे बघून मला खरं खूप छान वाटतंय. तर असंच शिकत चला आणि यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मग तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करत चालेल. त्यानंतर बघा आता महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे आपण नेक्स्ट ब्लाऊज घेतला होता तो अस्तरचा, आणि तो सुद्धा आपण 4 टक्स विथ क्रॉस पट्टीचा घेतला. तर पेपर कटिंग झालेली आहे, पेपर कटिंग ठेवून अस्तर ब्लाऊज पीस कसं आहे कट करायचं हे देखील बघितलेलं आहे, किती मार्जिन ॲड करायचं, किती कुठे कसं वाढवायचं, कसं कटिंग करायचं हे सगळं सविस्तर बघितलेलं आहे याआधी. आणि खरं तर आज आपण कटिंग केलेला ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. याचाच अर्थ बऱ्याचदा काय होतं, आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे तर अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजेच अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडताना बऱ्याच छोट्या मोठ्या चुका होतात आणि बऱ्याचदा आपले प्रत्येक पार्ट्स हा डबल होतो, म्हणजे एकाच साईडचा होतो. खरं तर तो दोन पाहिजे नसतो, तर तो एकाच साईडचा सेम सेम होतो. सो तसं होऊ नये, त्या चुका होऊ नये, त्यासाठी कुठल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत परफेक्ट असं ब्लाऊजचं अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडावं तर हे आज आपण बघणार आहोत. ते सुद्धा मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून ह्या टिप्स अँड ट्रिक्स जर फॉलो केल्या तर तुमचं सुद्धा अस्तर जोडणं कधीच चुकणार नाही, परफेक्ट जोडता येईल, कुठे गोळा होणार नाही. मेन म्हणजे दोन पार्ट वेगवेगळे दोन साईडचे होतील, एकाच साईडचे होणार सुद्धा नाही. कारण बऱ्याचशा कमेंट्स येत असतात, बाही झालं, साईड पार्ट झालं, क्रॉस पट्टी झालं, तर हे काय होतं आपलं बऱ्याचदा एकाच साईडचे होतात. मग काय ते परत ओपन करा, मग ब्लाऊज पीस खराब होतो, मग आपला मूड जातो. सो तसं होऊ नये त्यासाठी मी ज्या स्टेप बाय स्टेप आज तुम्हाला अस्तर जोडायला शिकवणार आहे, तुम्ही सेम त्याच पद्धतीने जोडा, नक्कीच तुमचं अस्तर परफेक्ट जोडलं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या सेशन छानशा टॉपिकला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं अस्तरच्या ब्लाऊजचं अस्तर आणि ब्लाऊज पीस कसा जोडायचा तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा मग तुम्ही इथे बघू शकतात की ऑलरेडी आपला ब्लाऊज आणि अस्तर इथे कटिंग झालेला आहे आणि पेपर कटिंगचा व्हिडिओ आणि अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कटिंगचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला सहजच हा ब्लाऊज कसा कट करावा हे सहज लक्षात येईल, कारण हा 4 टक्स आहे. ठीक आहे. सो आता पहिली स्टेप आहे आपल्याला कटिंग केल्यानंतर आपल्याला परफेक्ट असं अस्तर जोडावं लागतं आणि ते बऱ्याचदा एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी ह्या पद्धतीने बघा पुढचा पार्ट समोरासमोर ठेवायचा आहे, जेणेकरून दोन्ही पण पार्ट्स आपले व्यवस्थित वेगवेगळ्या दोन साईडचे व्हावे, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने त्यावर आपण कटिंग केलेले जे काही फ्रंट पार्टचे पार्ट्स आहेत तर ते सुद्धा ठेवून घ्यायचे आहे. पुन्हा सांगते, हा 4 टक्स विथ क्रॉस पट्टीचा ब्लाऊज आहे आणि असं ठेवल्यानंतर ह्या पद्धतीने तो उलटा करून आपल्याला कडेकडेने टीप मारत खरं तर इथे पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर बघा म्हणजे महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत आपल्याला इथे टीप मारायची आहे, कारण हे टीप मारतानाचं जे काही मार्जिन आहे तर हे कटिंग करताना किंवा कॅल्क्युलेशन करताना आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा खरं तर इथे आपल्याला काळजी घ्यायची असते, कारण बऱ्याचदा छोट्या मोठ्या चुका होतात आणि त्यामुळे मग आपला ब्लाऊज बिघडू शकतो. तर बघा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपण एक साईडचा पार्ट इथे खरं तर जोडून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा पार्ट आपण इथे जोडून घेऊयात आणि इथे सुद्धा जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे. त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, कुठे फुगा येणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे की ब्लाऊजचा कुठलाही पार्ट तुम्ही स्टिच करत असो, दोन्ही पार्ट सोबतच स्टिच करायची थोडीशी सवय लावायची. याचा फायदा हा होतो की आपलं परफेक्ट स्टिचिंग होतं, कन्फ्युजन होत नाही आणि पटपट सुद्धा शिवून होतं. तर बघा आता हे दोन्ही पार्ट्स इथे आपण जोडून घेतल्यानंतर जे काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा दिसतोय तर तो खरं तर आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. इथे तुमच्या लक्षात येईल की एकदम काटोकाट कट करायचा आहे, कुठेही काहीही एक्स्ट्रा खरं तर इथे आपल्याला ठेवण्याची गरज नाहीये. सो बघा मग व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित एक पार्ट आपला इथे कटिंग करून रेडी झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने जो काही दुसरा पार्ट आहे तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात आणि कट करताना कुठेही आपला अस्तर वगैरे कट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर म्हणूनच स्टिचिंगच्या आधी आपल्याला हे पार्ट्स एकमेकाला जोडून एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट पार्ट्स रेडी करायचे असतात आणि एकमेकावर ठेवल्यावर दोन्ही साईडने हे ब्लाऊज पीस सरळ दिसतंय, याचा अर्थ हा पार्ट आपण सरळ जोडलेला आहे. त्यानंतर आता क्रॉस पट्टी बघा जॉईंट होती तर ती कट करून सेपरेट करून घ्यायची. त्यानंतर ह्या पद्धतीने ठेवायची आहे बघा समोरासमोर आणि सेम त्याच पद्धतीने त्यावर ब्लाऊज पीसचा जी काही क्रॉस पट्टी आहे ती सुद्धा ठेवायची. त्यानंतर बघा दोन्ही उलटं करायचं असं लक्षात ठेवू शकतात किंवा ब्लाऊज पीसची क्रॉस पट्टी सरळ आणि त्यावर अस्तरची ठेवून घ्यायची आणि साधारणतः 0.25 इंच मार्जिन ठेवून खालच्या साईडने टीप मारायची आणि मी म्हटल्याप्रमाणे दोन्ही पण सोबतच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आता टीप मारून झाल्यानंतर जे काही ब्लाऊज पीसचा किंचितसा थोडाफार कपडा असेल तर खरं तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. बघा दोन्ही पण जी काही क्रॉस पट्टी आहे त्याचा, बरेच जण याला योग पट्टी सुद्धा म्हणतात. सो तुम्हाला जे तुम्ही म्हणत असेल, ज्याची सवय असेल ते म्हणू शकता. त्यानंतर या पद्धतीने सरळ करून खालच्या साईडला खरं तर आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा दाबटीप ही टीप म्हणजे अगदी जवळून असते आणि महत्त्वाचं म्हणजे ही टीप देताना खालचा अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि फॉलो करून नक्कीच ब्लाऊज स्टिच करा. आणि बघा मग दोन्ही पण आपण क्रॉस पट्टीला सोबतच इथे खालच्या साईडने दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर महत्त्वाची पुढची स्टेप आहे. बघा आपण ब्लाऊज पीसची जी काही क्रॉस पट्टी दिसते ना तर ही एक्स्ट्रा दिसते, तर ती व्यवस्थित सेट करून आपल्याला एक्स्ट्राची कट करून घ्यायची आहे. म्हणजे जेवढी आपली अस्तरची क्रॉस पट्टी आहे तेवढीच आपल्याला ब्लाऊज पीसची सुद्धा पाहिजे, नाही कुठेही काही एक्स्ट्रा नकोय. आणि याच्या शेपनुसारच ती कटिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे अतिशय सावकाशपणे काळजीपूर्वक आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे, कारण बऱ्याचदा खालची टीप मारताना थोडीफार क्रॉसपट्टी तिरकी होऊ शकते. सो त्यानुसार ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला इथे सेट करायचा आहे. आणि फायनली बघा एकदम परफेक्ट अशा दोन्ही पण क्रॉस पट्टी आपल्या इथे रेडी झालेल्या आहे. आणि बघा एकावर एक ठेवला की आतल्या साईडने अस्तरचा पार्ट येतो आणि वरच्या साईडला जो काही आपला ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर त्याचा पार्ट येतो. याचाच अर्थ आपले सगळे पार्ट्स परफेक्ट असे जॉईन झालेले आहे. तर बघा मग तुम्ही सुद्धा सेम ह्याच पद्धतीने जोडा, तुमचं सुद्धा एकदम परफेक्ट येतील, दोन्ही पण पार्ट्स व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचे होतील. सेम ह्याच पद्धतीने बाही आणि बॅक पार्ट सुद्धा जोडून घ्यायचा आहे. पण झालं काय की हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा बॅक पार्ट डिझाईनचा आहे आणि बाही सुद्धा डिझाईनची आहे. तर ते डिझाईनच्या व्हिडिओमध्ये आणि बॅकनेकचे जे काही आहे तर तो बॅकनेकची ब्लाऊज डिझाईनच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की अस्तर आणि ते कसं जोडायचं, कारण की डिझाईननुसार त्याची जोडण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. सो तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला बाही कशी जोडावी, त्याचबरोबर जर का ब्लाऊजच्या पाठीमागच्या भागाला डिझाईन असेल तर त्याचा अस्तर आणि ते जोडत जोडत कसं स्टिच करावं तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, I hope so तुम्हाला अस्तर कसं जोडायचं हे लक्षात आलं असेल. असंही मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय सावकाश सांगितलं. रेग्युलर बाही असेल, रेग्युलर बॅक पार्ट असेल तर हे पार्ट्स आपण जसे जोडले सेम त्याच पद्धतीने बाकीचे उरलेले पार्ट्स सुद्धा जोडायचे असतात. कटोरी ब्लाऊज असो, प्रिन्सेस ब्लाऊज असो, 4 टक्स असो, 4 टक्स विथ क्रॉस पट्टी किंवा 1 टक्स, अस्तर जोडण्याची पद्धत ही एकच आहे. ठीक आहे.
तर बघा मग फायनली आपला अस्तर परफेक्ट जोडून झालेला आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे बाही डिझाईनची आहे, बॅकपार्ट डिझाईनचं आहे, त्यामुळे त्याचं अस्तर आपण इथे जोडलेलं नाही आहे. पण जेवढं अस्तर जोडलेलं आहे तर ते सेम त्याच पद्धतीने कटोरी ब्लाऊजचं किंवा साईड पार्ट कटोरी ब्लाऊज क्रॉसपट्टी तसंच जोडायचं असतं, तसंच ठेवू. ठीक आहे. तर संपूर्ण अस्तर कसं जोडायचं, एक्स्ट्राचं कसं कट करायचं हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं अस्तर कसं जोडावं तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. सो या पद्धतीने नक्की जोडून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा महत्त्वाचा आणि छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.